पंढरपूर देशासह राज्याच्या अनेक भागात अल्पसंख्याक अधिकार दिवस दिनांक अठरा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णव पासून उत्साहात साजरा करण्यात येतो. मात्र सोलापूर जिल्ह्यामध्ये अल्पसंख्याक दिन तसेच त्यांच्या योजनांची माहिती मुस्लिम समाजाला मिळावी यासाठी जिल्हाधिकारी सोलापूर यांच्याकडे शहीद टिपू सुलतान संघटनेचे जिल्हाध्यक्ष जमीर तांबोळी यांनी केली. वास्तविक पाहता लातूर, उस्मानाबाद, औरंगाबाद व इतर ठिकाणी अल्पसंख्याक अधिकार दिवस साजरा होत आहे, परंतु आपल्या सोलापूर जिल्ह्यातील कोणत्याही ठिकाणी अल्पसंख्याक अधिकार दिवस साजरा केला जात नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. यामुळे अल्पसंख्याक समाज हा आपल्या हक्कापासून वंचित राहिला असल्याचं दिसून येतोय. तसेच मुस्लिम समाजासाठी केंद्र सरकार व राज्य सरकार यांच्या वतीने अल्पसंख्याक विभागामार्फत अनेक महत्त्वाच्या योजना राबवल्या जात आहेत. याबाबत मुस्लिम समाज बांधवांमध्ये जनजागृती करणे आवश्यक आहे. सोलापूर येथील लोकप्रतिनिधी तसेच मुस्लिम समाज बांधवातील काही मोजक्या स्थानिक नगरसेवक व सामाजिक संघटनांचे पदाधिकारी यांना प्रमुख पाहुणे म्हणून बोलावून सदरचा कार्यक्रम साजरा करण्यात यावा. यामुळे सदरचा अल्पसंख्याक अधिकार दिवस हा सोलापूर जिल्ह्यात साजरा करण्यास सुरुवात होईल. यासाठी शहीद टिपू सुलतान युवक संघटना सोलापूर जिल्हा व मुस्लिम समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आलं. अल्पसंख्याक अधिकार योजनांची माहिती समाज बांधवांपर्यंत पोहोचविण्यासाठी आपल्या स्तरावरून जिल्ह्यातील सर्व प्रांताधिकारी व तहसीलदार यांना योग्य ती सूचना करण्यात यावी अशी मागणी यावेळी करण्यात आलं असल्याचं जमीर तांबोळी यांनी सांगितले.
शहीद टिपू सुलतान युवक संघटना सोलापूर जिल्हाध्यक्ष जमीर तांबोळी. अठरा डिसेंबर रोजी मान्य जिल्हाधिकारी यांना अल्पसंख्याक दिवस साजरा करण्यासाठी निवेदन दिले होते. त्या निवेदनमधील विषय असा होता की सोलापूर जिल्ह्यातील गेल्या वर्षावर्षांना अल्पसंख्य अल्पसंख्याक दिवस जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये होत आहे, परंतु तालुका व ग्रामीण भागामध्ये अल्पसंख्याक दिवस साजरी करत नाही. त्यामुळे अल्पसंख्याक दिवस हा सोलापूर ज्या ठिकाणी होत आहे तसेच तालुका व ग्रामीण भागामध्ये तहसील कार्यालय, प्रांत कार्यालय व नगरपालिकामध्ये त्या ठिकाणी अल्पसंख्याक दिवस साजरे करावे असे मान्य जिल्हाधिकारी सांगितले आहे. तरी अल्पसंख्याक दिवस तालुका स्तरावर नगरपालिका प्रांत कार्यालयामधील जरा होत असेल तर अल्पसंख्याकमधील बौद्ध, ख्रिश्चन, जैन व मुस्लिम समाजाला त्या ठिकाणी त्यांना योजनेची माहिती मिळेल. त्यामुळं यासाठी ना शहीद टिपू सुलतान युवक संघटनाकडून मान्य जिल्हाधिकारी यांना निवेदन निवेदन दिले. त्यानंतर मान्य जिल्हाधिकारी यांनी शासनाला कळवून त्या ठिकाणी एक परिपत्रक का काढत असेल असं सांगितल्यामुळं शहीद टिपू सुलतान युवक संघटनाकडून त्यांचा आभार व्यक्त करत आहे.